हाय मित्रांनो, कसे सर्वजण? तर यंदाही आमची कुक्षेत गावची पालखी एकदम जोरात थाटामाटात आणि खूप धमाल करणार आहे आम्ही. तर आजचा व्लॉग मी एकदमच पूर्ण म्हणजे जेवढं मी डिटेल घेऊ शकतो, म्हणजे काय काय होतं. आणि यंदा सूरजदादांनी आमच्या मस्त एकदम जसं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधलं आहे ना, त्याच्याशी अजून सुंदर एक आमचं गावदेवीचं मंदिर बांधलं आहे. खूप भारी बांधलं आहे एकदम आणि त्याची प्राणप्रतिष्ठा पण केली आहे. तर माझ्याकडे थोडे थोडे क्लिप्स आहेत, ते मी सगळे त्याच्यात टाकून देणार आहे आणि पालखी टाकणार आहे. खूप मस्त, म्हणजे गेल्या वर्षीचा व्लॉग तर एकदम धमाल झालेला, सगळ्यांना खूप आवडलेला तो व्लॉग. तर हा मी अशी इच्छा आहे माझी की हा पण व्लॉग सगळ्यांना आवडायला पाहिजे. आणि माझा लुक यावेळ बघा तुम्ही, एकदम मस्त साऊथ इंडियन लुक केलेला आहे यावेळ सगळ्यांनी आम्ही. तर तुम्ही बघा. चला आता रेडी आहे ना तुम्ही ब्लॉगसाठी? पूर्ण बघा पूर्ण.
पाच पांडव पालखीत बसले होते गो, पाच पांडव पालखीत बसले होते.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर आज आमच्या गावदेवी माताचा प्राणप्रतिष्ठा केलेला आहे. हा मंदिर आहे. ते आमची मम्मीला फोटो काढायचा आहे. किती शौक आहे ना खरंच. तुम्हाला दाखवते किती मस्त एवढं सुंदर मंदिर बांधलं आहे आमच्या सूरजदादाने. एकच नंबर, म्हणजे खूप भारी काम केलं आहे. आणि इथे पण आहे, किती सुंदर मंदिर बांधलं बघा. मम्मीने घेतला जेवायला आणि ही आमची ताई आणि ही तिची पोर जीविका.
मंडपाच्या पाठीमागे कोणाच्या तरी उभे आहे, कृपया साईडला घ्यायचं.
हाय काय मित्रांनो, कसे सर्वजण, कसे दिसते मी? चला भेटूया पुढे. आता आपण जाऊया पालखी मिरवणूक मध्ये. मी सगळ्या देवांची पाय पडलं, आता जाऊया पालखी मिरवणूक मध्ये, ठीक आहे.
बोला आई गावदेवी माते की.
वर्षाची वर्षाला.
चलो फिर विनोद पाटील के लिए हाथ ऊपर है.
ए सुंदरा, पायानं कवरी भूक लागले बा.
आईफोन 16 Pro in the house है.
मोटार.
एकवीरेचा गावदेवी माते की.
अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, या दिवाईचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, कोलाकाबाईचा, रेणुका देवीचा, तुला जगदंबेचा.
चला, येऊन द्या, येऊन द्या. One side Vinod Patil, only Vinod Patil.
आशिष दादांची सर्व वाट पाहतात. बोला गावदेवी माते की, गावदेवी माते की.
सोनियाच्या नादन माझ्या बाया
गावदेवी माते की, एकवीरा माते की, मरियाई माते की.
या बाया उतरल्या कुक्षेत गावाला ना देवी उतरल्या कुक्षेत गावाला. बाया उतरल्या कुक्षेत गावाला, देवी उतरल्या कुक्षेत गावाला. या बाया उतरल्या कुक्षेत गावाला ना देवी उतरल्या कुक्षेत गावाला. बाया उतरल्या कुक्षेत गावाला ना देवी उतरल्या कुक्षेत गावाला. माझ्या सीताबाई राजा बाया उतरल्या कुक्षेत गावाला. बाई माझ्या सीताबाई बाया उतरल्या कुक्षेत गावाला. या बायान आमच्या वाना मारीला ना देवीन आमच्या वाना मारीला. बायान आमच्या वाना मारीला ना देवीन आमच्या वाना मारीला. या बायान आमच्या वाना मारीला ना देवीन आमच्या वाना मारीला. बायान आमच्या वाना मारीला ना देवीन मला बाई मालनी तुझा मला. मालनी तुझा मला बाई मालनी तुझा मला. मालनी तुझा मला बाई मालनी तुझा मला. मालनी तुझा मला बाई मालनी तुझा मला. या कशानं भागली बाई कशानं भागली, कशानं भागली बाई कशानं भागली. या नारळी भागली बाई नारळी भागली, नारळी भागली बाई नारळी भागली. या नारळी बाईना धावत येईना पूजेला येलो ठाणा, तुझ्या सेवेला येलो ठाणा. या नारळी बाई धावत पूजेला येलो ठाणा, मालनी तुझा मला बाई मालनी तुझा मला. डोंगराचे आरी मिरी नमाया चालल्या तिरी मिरी. डोंगराचे आरी मिरी नमाया चालल्या तिरी मिरी. चाल म्हणते चाल म्हणते बायाची बायको, चाल म्हणते चाल म्हणते बायाची. के हाथ में हीरा, किसी के कान में हीरा, मुझे हीरे से मतलब क्या, मेरा तो यार है हीरा. रेडी का? यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. सौ बार शुक्रिया, सौ बार शुक्रिया, हाँ तेरा बार शुक्रिया, तेरा बार शुक्रिया. तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा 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 है दोस्तों. ऐसा भी खेलेंगे, तेरे लिए खेलेंगे, से भी खेलेंगे, तेरे लिए खेलेंगे, सबसे दुश्मनी. हे तुटेल का रे हात तुझा? नाही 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 नाही. सुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, नाही, नाही. ही दोस्ती तुटायची.
मामा आपल्या आईच्या पालखीला, अरे मामा, अरे मामा आपल्या आईच्या पालखीला, अरे मामा, ये मामा आपल्या आईच्या पालखीला, अरे ये मामा, ये मामा आपल्या आईच्या पालखीला, अरे ये मामा, ये मामा आपल्या आईच्या पालखीला, अरे ये मामा.
गाईज, यावर्षीही आपला ब्लॉग आता अपलोड करणार आहे.
थांब पकड.
तर काय करायचं आपल्याला होणार आहे, पण आता काय करायचं आहे?
आरती चालू आहे आता. लाईक चालू आहे. कॅमेरा ऍक्शन, आरती चालू झाली आहे, चला.
Subscribe, subscribe,
अरे थांबा. Like, share, subscribe.
like, share, subscribe.
आधी मिनी बोलला. मिनी
तुम्ही गेलास का नाही सबस्क्राईब?
सगळ्यात पहिले हिनी बोलले ना, हिलाच कट कर.
हिने केलं, हिने केलं पहिला.
मागच्या वर्षी कसला भारी व्हिडिओ आलता माहितीये माझा.
ही आपली मेंबरशिप वाली आहे युट्यूब.
मी पण आलतो गेले वर्षी.
अरे पण मला कोणी भावच देत नाही.
मी पण मेंबरशिप वाले.
अरे नाही दिला. आयडी टाकू का? चला, हे आरती चालू झाली.
हा, व्हेरी गुड. कोणता थंड मी पी ना.
मग इथे जेवण वाटप झाला. ए बाई आईली, हाय, झोपून आईली भांजी.
भांजी टाक व्लॉग मध्ये माझ्या पोरीचा.
चल, हा टाकेल. चल चला, बाय कर, बाय कर,
चलो बाय, उद्या भेटू. बोल, उद्या भेटू, बाय. लाईक अँड सबस्क्राईब बोल.
बोल ना, लाईक कर.
बोल, बोलतो.
आता लाईक नाही करणार, कोणती बोलली नाही.
जेव्हा व्हिडिओ काढीन ना, मी तुला सेंड करीन, तर तू तुझ्या व्हिडिओ मध्ये टाक व्लॉग.
चालत. हा, हाय साहिल,
ए भाई, हमारा भाई.
काय चल र.
अरे मला तर उचलून न्यावं लागेल.
ए किंजल, बाय. मग इथे आता लास्टला आरती बिरती झाली, आता जेवण वाटप चाललंय. जेवण वाटप चाललंय. हा मग काटक खतम करायला सांगायला लागतं ते. चल चल जाऊ बाय.